त्यावेळी जर पोलिसांनी गांभीर्याने त्या तक्रारीची दखल घेतली असती आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली असती तर ही वेळच आली नसती असं वाटत नाही का?
की किती उशीर झाला तरी आपल्याला ते पेशंटला चेक करावं लागेल, तुम्हाला जास्त ताण आला तर तुम्ही मला फोन करत जा, मी तुमच्या मदतीला चेकअपसाठी येत जाईल. अशा पद्धतीने त्या दरम्यानचा त्यांचा संवाद सगळा झालेला होता.
पण ती पोलिसांनी
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वाटतं की आपण खरं तर घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. अशा पद्धतीने उच्च शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा एक चांगलं आयुष्य जगण्याचं स्वप्न हे प्रत्येक मुलीचं, महिलेचं असतं. अशा पद्धतीने हत्या होत असताना किंवा आत्महत्या होत असताना खरं तर मला असं वाटतं हा तपास पूर्ण होत असताना आपण ह्या यंत्रणेला सहकार्य करूयात. विरोधकांचं काम असतं विरोध करणं, विरोधात बोलणं. हा तपास घटना घडल्यापासून मी स्वतः एस पी असतील आणि त्या तपास यंत्रणेच्या संपर्कात आहे. आम्ही जातीने याच्यामध्ये लक्ष देतोय. तुमच्या समोर सगळी घडलेली घटना मांडली, हे पुरावे याच्यामध्ये आहेत, पण सगळ्याच्या सगळ्या पत्र असतील किंवा जी माहिती असेल तपासामध्ये काही अडचणी येऊ नये म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत सांगू शकत नाही. पण आयोगाचे अध्यक्ष या नात्याने हा तपास पूर्ण होईपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करू. हा तपास फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालेल. लवकरात लवकर न्याय देण्यासाठी निश्चितपणाने ही आमची पाठपुराव्याची भूमिका राहील.
ताई,
पोस्टमार्टमचा रिपोर्ट बदलला गेला मॅडम, पोस्टमार्टमचा रिपोर्ट बदलला गेला.
डॉक्टर संपदा मुंडे शेतकरी कुटुंबातील आहेत, त्यांच्या कुटुंबाला भेट देणार आहात का?
हो, नक्की ते हा तपास महत्त्वाचा होता म्हणून मी आज इकडे आले,
पीडित कुटुंबियांच्या
ताई, खासदार नेमका कोण आणि खासदारांचे दोन पी ए यांचा दबाव होता असं देखील कुटुंबियांचा
त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा.
पीडित पीडित कुटुंबियांची
आरोप होता. तुम्ही याची चौकशी काही केली आहे का आणि त्याची चौकशी करणार?
याच्यामध्ये असं सगळी चौकशी याच्यामध्ये आम्ही करतोच आहे. एक तासाच्या चर्चेमध्ये सुद्धा प्रत्येकाशी मी संवाद साधलेली, चर्चा केलेली आहे. जे काही प्रश्न मला वाटतात मनामध्ये त्या सगळ्या प्रश्नांचं निरसन होईपर्यंत आणि त्याची उत्तरं मिळेपर्यंत या सगळ्यांशी मी सगळ्या विभागाशी चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे यामध्ये खासदार असेल किंवा त्यांचे पी ए याचा त्यांच्या संदर्भातली कुठलीही माहिती आत्ताच्या या तपासापर्यंत तरी नाही आहे. त्याच्यामुळे
कुटुंबियांचा आरोप आहे की
पाचांगणे पाचांगणे म्हणून कुटुंब आहे, त्यांनी त्यांनी असा आरोप केला आहे की माझ्या मुलीचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव होता.
कुटुंबियांची कुटुंबीय महिला आयोगाला तक्रार करणार.
त्यांनी आपल्याकडे अर्ज दाखल केलेला आहे म्हणजे प्रशासनाकडे, तर त्या महिला म्हणून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल का आणि त्या पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट कोणाच्या दबावाखाली बदलला गेला ह्याची तपासणी होईल का? दुसरी गोष्ट, आपण या प्रकरणामध्ये महिला आयोगाकडून येण्यासाठी किंवा उपस्थित राहण्यासाठी थोडासा उशीर झाला असं वाटतंय का?
कसं काय उशीर झाला?
म्हणजे तीन चार दिवसात ह्या प्रलंबित जो काय प्रकरण घडलं
जर मी लक्षच नसतं घातलं, सगळ्यात पहिली स्टेटमेंट माझी होती, सगळ्यात पहिला फोन एस पींना माझा होता, त्याच्यामुळे कदाचित आपल्याकडे काहीतरी चुकीची माहिती मिळते. मग विषयाला वेगळं वळण देण्याचा जर तुमचा प्रयत्न असेल तर माझी
काही महिला डॉक्टर
दोन
त्याच्याबद्दल नाराजी आहे.
नाही, पाच पाचांगणे पाचांगणे ज्या आई आहेत त्या विवाहितीच्या निंबाळकरमध्ये प्रकरण घडलं होतं.
दोन महिन्यापूर्वी हे प्रकरण घडलं होतं. महिलेनं आत्महत्या केली होती. त्यामध्ये जे आर्मीमध्ये आहेत त्यांचे मिस्टर, त्यांना दोन महिन्याचं हे पण मिळालं होतं. पण नंतर आता कुटुंबियाच्या कडून असं सांगण्यात आलं की पोलिसांनी याचा परत तपास करावा, कारण की त्याबद्दल पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलल्याचा असल्याचा देखील आरोप त्या पीडितेच्या आईनं केला आहे.
याच्या संदर्भात सुद्धा माझं एस पी साहेबांबरोबर आत्ता बोलणं झालं आणि ह्याच्या संदर्भातली सुद्धा सगळी माहिती मी विचारली. खरं तर अशा पद्धतीने कुठलाही पी एम रिपोर्ट बदललेला नाही. जे काही रिपोर्टमध्ये येतं तेच पोलिसांनी सादर केलेलं आहे आणि अशा पद्धतीचा दबाव कोणाकडेही कुणीही केलेला नाही. पण संबंधित कुटुंबियांच्या घरची जी मान मागणी आहे, कदाचित बऱ्याच वेळा असं वाटतं कुटुंबियांना की न्याय मिळताना किंवा आपल्या मनासारखा अशा पद्धतीनेच न्याय मिळाला पाहिजे होता, तो जर मिळाला नाही तर मनामध्ये अनेक शंका कुशंका असतात, त्या बोलून दाखवल्या जातात. त्याच्यामुळे आपण जे बोलताय पी एमच्या बाबत असं कुठेही काही झालं नाही.
ताई, डॉक्टरांनी जी डी वाय एस पीकडे एक तक्रार केली होती आणि त्या तक्रार अर्जात संबंधित पोलीस अधिकारी त्रास देत आहेत असं त्यांनी मेन्शन केलं होतं, त्यावेळी जर पोलिसांनी गांभीर्याने त्या तक्रारीची दखल घेतली असती आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली असती तर ही वेळच आली नसती असं वाटत नाही का?
संबंधित कुटुंबियांनी महिला आयोगाकडे तक्रार केली.
कारण या तणावातूनच त्यांनी हे सगळं केलेलं असल्याचं सध्या दिसतंय.
याच्यामध्ये डॉक्टरांनी जी तक्रार केली होती ती त्याच जो आत्ता आपण विषय बोललो की काही सर्टिफिकेट जर ते फिट नसतील तरी फिट सर्टिफिकेट मागतात आहेत किंवा उशिरा आरोपीला घेऊन येतात आहेत. एका पॉक्सोच्या केसच्या संदर्भात त्यांनी तपास करण्यासाठी नाराजी व्यक्त केली की मी आता करू शकत नाही. मग डॉक्टर धुमाळांनी त्यांना काउन्सिलिंग केलं की हा आपला जॉब आहे, रात्री किती उशिरा पेशंट आला, आरोपी म्हणून आलं, शेवटी त्यांना ते कोर्टात घेणं घेऊन जाणं किंवा त्यांना कस्टडी देणं ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामुळे डॉक्टर म्हणून आपला जॉब आहे की किती उशीर झाला तरी आपल्याला ते पेशंटला चेक करावं लागेल. तुम्हाला जास्त ताण आला तर तुम्ही मला फोन करत जा, मी तुमच्या मदतीला चेकअपसाठी येत जाईल. अशा पद्धतीने त्या दरम्यानचा त्यांचा संवाद सगळा झालेला होता.
पण ती पोलिसांनी तक्रार जी निकाली काढली ती गांभीर्याने घेतल्याचं दिसत नाहीये त्यांनी.
हा, मग तो त्याच्यासाठी चौकशी समिती नेमली. चौकशी समितीमध्ये मी तुम्हाला जो अहवाल वाचून दाखवला तो चौकशी समितीचा अहवाल आहे एकमेकांच्या विरोधात.
हां.
आणि मग ती चौकशी समितीने चौकशी समितीचं काम काय असतं, दोन्ही पक्षांना एकत्र बोलवणं, त्यांचे एकमेकांबद्दल काही तक्रारी आहेत हा सामोपचाराने समोपचाराने बसून एकत्रित त्याच्या संदर्भातली हेअरिंग घेणं आणि ते निकालात काढणं.
मॅडम.
ते चौकशी समितीने एकत्रितरित्या त्या दोघांना एकत्र बोलवून त्यांचे एकमेकांच्या तक्रारी आणि त्यांचं काउन्सिलिंग करणं असं करून ही चौकशी समितीने त्यावेळेस तो निकालात काढलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.